रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आता बघा, नवरात्र सुरू आहे, आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा आणि आपण आज दुसऱ्या दिवसासाठी छान असे उपवासाचे आप्पे तयार केलेले आहेत. हे बघा, अतिशय साधे सोपे आणि जे घरात आपल्या घरात शाबू भगर आहे त्यापासूनच बनवलेले आहेत आणि झटपट होणारे आहेत आणि हे कितीही खाल्ले तरी कंटाळा येणार नाही अशी ही आपली रेसिपी आहे. बघा, इथे मी प्रमाण दिलेलं आहे. एक वाटी भगर घेतलेले आहे आणि त्याला अर्धी वाटी साबुदाणा टाकलेला आहे. हे आता दोन्ही मी व्यवस्थित धुवून जराशा पाण्यामध्ये हे आपण भिजवून घेणार आहोत. हे साधारण बघा एक दोन तास तरी व्यवस्थित असं भा-, भिजलं पाहिजे. आता बघा, दोन तासानंतर हे मी पाहिलं तर छान असं भिजलेलं आहे. भगर बघा अशी हाताने देखील व्यवस्थित अशी जी सॉफ्ट झालेली आहे, बारीक होते. आता हे सर्व मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. मग यामध्ये जर असं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून हे आपले भगर आणि साबुदाणा व्यवस्थित असा बारीक होईल. मग अशा प्रकारे हे मी व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता बघा, इथे मी, अ, तुम्हाला लाल मिरची पावडर हवी असेल तरीही तुम्ही टाकू शकता. इथे मी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, त्यामध्येही टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण बॅटरमध्ये मीठ आणि हिरवी मिरची मिक्स होईल. आता यामध्ये अगदी तीन ते चार चमचे मी दही टाकलेलं आहे. हे दही बघा माझं फ्रेश आहे, बिलकुलही आंबट नाहीये, त्यामुळे इथे मी चार चमचे दही टाकलेलं आहे. आता हे दही आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ज्या दह्याच्या गुठळ्या आहेत ते एकही राहणार नाही. तुम्ही हे बघा पाहिजे तर मिक्सरमध्ये घालून देखील बारीक करून टाकू शकता. आता यामध्ये आपण एक बटाटा टाकणार आहो-, आहोत, त्याची साल काढून घेतली आणि आता आपण हे खिसून टाकणार आहोत. बघा, यामध्ये आप्प्यामध्ये बटाटा घातला ना तर ते अतिशय स्पॉन्जी आणि आतून असे, अम, मोकळे मोकळे असे आप्पे होतात, म्हणून इथे मी यामध्ये एक बटाटा टाकलेला आहे. आता हा व्यवस्थित असा खिसून आता तो व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. बघा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी बघा एक चमचा मी शेंगदाण्याचं कूट टाकलेला आहे. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तरीही टाकू शकता, परंतु जास्त टाकलं तर एवढं काही त्याची टेस्ट लागत नाहीये. अगदी मी एक चमचा टाकलेला आहे. आता आपला जो आप्प्याचा पॅन आहे त्याला आता मी तूप लावून घेते. इथे तुम्ही तेलही वापरू शकता, परंतु उपवास आहे म्हणून मी इथे तूप वापरत आहे. आता व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून आपले आप्पे जे आहेत ते पटकन सुटले जातील. तूप आपलं व्यवस्थित जर त्या पॅनला लागलं तर ते आप्पे बघा पटकन ते भाजल्यानंतर सुटले देखील जातात. आता सर्व पॅनमध्ये आपण आप्पे टाकून घेऊया. एक एक करून असे आपण यामध्ये हे पॅन भरून घ्यायचा. बघा सर्व आपले आप्पे जे आहेत ते टाकून झालेले आहेत. आता आपण हे एक दोन ते अडीच मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत आणि हे गॅसच्या गॅसच्या मंद आचेवर हे आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे, नाहीतर ते खालून करपले देखील जातात. आता आपले आप्पे होत आहेत तोपर्यंत मी इथे ओल्या नारळाची चटणी करून घेते. नारळ बघा व्यवस्थित बारीक करून घेतला, त्यामध्ये साखर आणि मीठ आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची टाकून घ्यायची आहे. इथे बघा मी दोनच मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण आपण आप्प्यामध्ये देखील हिरवी मिरची टाकलेली आहे आणि एक दोन चमचे दही टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपण फिरवून घेऊया. बघा छान अशी आपली उपवासाची चटणी देखील तयार झालेली आहे. ही चवीला बघा खूप छान लागते. तुमच्याकडे जर त्या चटणीला फोडणी चालत असेल तर तुम्ही त्यामध्ये फोडणी देखील घालू शकता. इथे बघा आपले आप्पे एका साईडने व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत आणि ते बघा पटकन सुटले देखील जात आहेत. आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजण्यासाठी एक दीड मिनिट मी ठेवलेलं होतं. आता दुसऱ्या साईडने देखील बघा व्यवस्थित असे ते तयार झालेले आहेत. आता सर्व आपण उलट उलटून घेतले, बघा पटपट सुटले जात आहेत. आता आपण हे एक एक असा काढून घेऊया. एका प्लेटमध्ये बघा मी सर्व आप्पे काढून घेते. दिसायला खूप सुंदर दिसत आहेत आणि त्याची बघा म्हणजे सुगंध देखील खूप छान येतोय. आता ही आपली उपवासाची चटणी, उपवासाचे आप्पे आणि हिरवे मिरची बघा आतून देखील असे मोकळे मोकळे झालेले आहेत, म्हणजे असे बटाट्यामुळे ना आतून असे पोकळ असे आप्पे होतात, म्हणून एखादा बटाटा त्यामध्ये टाकायचा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला अजून कुठली रेसिपी उपवासाची बघायला आवडेल ते देखील सांगा. धन्यवाद. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.